केवढं छान वाटतं. सूर्य इथे समोरच, दरवाजासमोरच, इतकं सुंदर वाटतं. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे काहीतरी 7:30 वाजलेत. तुम्हाला दाखवते मी असं सर्व. थंडीमुळे मला माझा चेहरा वगैरे जरा सुजल्यासारखा झाला आहे. हो, सूर्यप्रकाश बघा किती छान सूर्याची किरणं येत आहे तिकडे आणि पूर्ण वातावरण इतकं सुंदर दिसतंय ना. आकाश वगैरे कसं छान दिसतंय बघा.
आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसराचं सर्व तुम्हाला व्ह्यू दाखवते. सकाळची थंडी आणि सकाळचं वातावरण एवढं छान वाटतं ना, खूप मस्त वाटायला लागले. आणि पक्ष्यांचा किलबिलाट, एवढं मस्त वातावरण वाटतं ना, खूप मनाला छान एक ऊर्जा आल्यासारखी वाटते. गावाला आल्यावर आपण रिचार्ज झाल्यासारखं होतं. ते तुळस पण मस्तपैकी बहरलेली आहे, खूप छान. आणि आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूला असं सकाळच्या वेळेला पडलेलं कोवळं ऊन खूप चांगलं वाटतं. बघा तुम्ही पण याचा आनंद घ्या. मी तुम्हाला हे दाखवते निसर्ग सर्व. घरामध्ये मी फक्त आता झाडू मारून घेतलाय, लादी वगैरे पुसलेले नाही आहे, कारण का आता 2 दिवसात जाणार, परत ते पुसून काय त्याचा उपयोग नाही आहे. त्यामुळे फक्त झाडू मारला आहे आणि थोडंसं डस्टिंग केलं आहे बस, बाकी काय केलं नाही आहे. आणि बाकीचं काही इतर सामान पण मी काढलं नाही, कारण का जाऊबाईंकडेच आमचं जेवण आणि चहा पाणी सर्व तिकडेच आम्ही करतोय, त्यामुळे बाकीचं काही सामानाला मी हातच लावला नाही. चला तुम्हाला मी आता टेरेस दाखवते. टेरेसवर गेल्यावर खूप अगदी वरती छान कोवळं ऊन भेटतं. मी आली की जास्त करून इकडे वरती टेरेसला तर सकाळी सकाळी जाऊन बसते, खूप छान वाटतं.
पावसाळ्यामध्ये पाणी आत येतं म्हणून हे प्लास्टिक असं जाताना बांधून जातं आणि ज्यावेळेला परत येतो फेब्रुवारीमध्ये वगैरे सप्त्याला, त्यावेळेला आम्ही ते काढते मग, नाहीतर पाणी पूर्ण येतं, मग पूर्ण पूर्ण पाणी आतमध्ये दरवाजामधून जिन्यावरून खाली जातं आणि आम्ही नसतो, त्यामुळे जाताना सर्व सोय करून जावी लागते. हा बघा टेरेस, टेरेस पण मोकळा आहे. इथे राहत नसल्यामुळे साफसफाई होत नाही, तरी पण आता दिरांकडे होते, त्या दिरांनी जरा स्वच्छ करून ठेवलेलं आहे वरतं, नाही तर वरती पालापाचोळा भरपूर पडलेला असतो. आता ह्या वेळेला आलो तेव्हा जरा स्वच्छ होतं, नाहीतर आल्यावर सर्व पालापाचोळा काढायला लागतं. मोठमोठी झाडं आहेत ही, खूप फणसाची झाडं आहेत. हे कोणतं झाड आहे माहिती नाही, पण खूप छान. ते चिकूचं आमच्या जावेचं झाड आहे. खूप मोठी मोठी झाडं आहेत आजूबाजूला आणि शेतात घर असल्यामुळे थंडी खूप वाजते इथे. आकाश बघा किती छान दिसतंय आणि असा आहे हा सगळा व्ह्यू.
आजच संध्याकाळची आमची बस आहे 5:30 वाजताची. मग आम्ही परत रिटर्न जाणार, आंघोळ वगैरे करणार आणि नंतर भेटेन तुम्हाला. चला बाय. ही पाण्याची टाकी आहे आमची. सर्वांना गुड मॉर्निंग. पोहे बनवते पोहे सकाळी नाश्त्याला.
आज 1 जानेवारी, 1 जानेवारीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं समाधानाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. हे आता आम्ही आता नाश्ता वगैरे करणार आणि आज नवीन वर्षाचं आम्ही देवदर्शन करायसाठी आमच्या गावामध्ये मंदिर आहे, भैरीचं देव लक्ष्मीचं मंदिर आणि विठ्ठल रखुमाई. तिथे आम्ही जाणार आहे आता मंदिरात दर्शन करण्यासाठी. आता नाश्ता करणार, चहा वगैरे घेणार आणि आम्ही मग आता दर्शन करायसाठी गावात जाणार.
हे बघा आमच्या गावातली दूध डेअरी आहे. गावामध्ये घरं खूप छान छान आहेत, मस्त. लक्ष्मी मातेचं मंदिर आहे पुढे.
तुला काय घ्यायचं ते घे.
बसा की आत, घर तुमचंच आहे.
होय होय.
होय.
आ
हे आमचं जुनं घर होतं, ते सासऱ्याने विकलं. तेव्हा एकदम असं मातीचं होतं. आता ह्या लोकांनी सर्व व्यवस्थित बांधून घेतलंय. हे त्यांचं दुकान आहे आणि हे त्यांचं घर आहे. खूप छान होतं घर पण, मस्त होतं. वरती आम्ही टेरेसवर पण गेलो होतो.
हो,
पाहुणं कार्यक्रम वगैरे असलं तर सगळं इथंच.
ही जागा बरीच झाली.
भरपूर आहे हो.
हां.
टेरेस पण छान झालं आणि आपलं दिसतंय मस्त सगळं.
होय, कार्यक्रमाला.
सगळं.
तिथे सर्वांच्या दरवाजात ते लाल कलरच्या पाणी भरून ठेवलेल्या बॉटल असतात, मग तर कुत्री येत नाहीत मग, म्हणून त्या भरून ठेवतात. आता आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ चाललोय. पहिल्यांदा ती चावी घेणार आणि मंदिर उघडणार आणि मग आम्ही मंदिरात जाणार. आता नवीन बांधकाम चालू आहे तिथे. मी ते फुलं तोडते. सगळीकडे अगदी गोंड्याची फुलं आहेत ना, प्रत्येक ठिकाणी गोंड्याची फुलं आहेत. अशी लावायची गरज नाही, आपल्या आपण आलेली आहेत अशी.
इथं मंदिर बांधायचं काम चालू आहे. आता ह्या वर्षीला होईल ना हो? ह्या वर्षीला होऊन जाईल. गावचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर बांधायचं काम चालू आहे, अजून पूर्ण नाही झालंय. हे बघा खूप छान हे हनुमानजी आणि
एका बाजूला हनुमान आणि एका बाजूला गरुड अशी प्रतिमा आहे.
एक कोण आहे त्यांचं,
खूप छान मंदिर बांधलेलं आहे, खूप सुंदर वाटतंय आणि भरपूर जागा मोठी आता वाटते ती.
मला आता नाव आठवत नाही बघा. हे 1945 साली हे मंदिर बांधलं होतं. अगोदरचं छोटं होतं ते, आता परत दुसरं केलं ते 2024 मध्ये. आता त्याचं काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे.
खूप सुंदर बांधलेलं आहे. म्हणजे पहिला ही जागा एकदम छोटी वाटत होती, आता ते बांधायला काढल्यामुळे एवढं मोठं दिसतं ना, खूप छान दिसतंय.
गावामध्ये फेब्रुवारीच्या एंडपर्यंत, मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये सप्ताह बसतो. 7 दिवस इथे भजन कीर्तन असे खूप छान असे धार्मिक कार्यक्रम होत असतात. आणि त्याच्यानंतर 7व्या दिवशी सप्ताह असतो. पूर्ण गावाला महाप्रसाद असतो आणि खूप छान वातावरण असतं त्या 7 दिवसामध्ये. ज्ञानेश्वरीचं पारायण होतं आणि प्रत्येकजण अशा खूप भजन कीर्तन अशा कार्यक्रम सर्व असतं गावामध्ये.
हे हनुमानचं मंदिर आहे, पण हनुमानजीचं मंदिर आहे, पण तिथे मंदिराचं काम चालू आहे ना, म्हणून विठ्ठल रुक्माई इकडे ठेवलेले आहेत.
प्रत्येक घरातून सगळी माणसं जातात.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातून इथे त्याची स्थापना केलेली आहे. जेव्हा ते मंदिर पूर्ण होणार मग त्यानंतर हे विठ्ठल रुक्माई त्या मंदिरामध्ये जाणार. हे हनुमानजी आहे, हे हनुमानजीचं मंदिर आहे, हे हनुमानजींचं मंदिर आहे. तिथे मस्तपैकी चौपाई लिहिलेली आहे, जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. मिस्टर पण हे लावतायत, अगरबत्ती लावतायत. हे हनुमानजींचं मंदिर आहे. हे घ्या फुलं.
आम्ही यांच्याकडून चावी घेतली मंदिराची आणि भैरवाच्या मंदिरात गेलो. मी मंदिरासमोर खूप छान रांगोळी काढलेली होती आणि आजूबाजूचा परिसर पण खूप मस्त आहे. बेंचेस वगैरे घातलेले आहेत तिथे भरपूर. आणि मंदिरात गेलो, अगोदरच कोणीतरी पूजा करून गेलेलं होतं. भैरवाला खूप छानपैकी स्नान वगैरे घालून त्यांची पूजा.
गेलेलं आहे कोणतरी. मस्त मंदिर आहे. आता पूजा करून घेतो आम्ही, करून पाया पडून वगैरे जातो. मिस्टर पण आता पूजा करून घेतात की आज मग खूप छान अगदी कालपासून त्यांना व्यवस्थित अगदी हे केलेलं असणार, साफसफाई वगैरे चांगली छानपैकी केलं ते दिसत आहेत बघा. मस्त सुंदर भैरवाचं मंदिर आहे. भैरी देवी पण आहे बघा मस्तपैकी. हे या मंदिराचं जेव्हा काय मंदिराचं बांधकाम ना सर्व करताना त्याची आरती आहे ही.
बांधकामाचे.
या इथे त्यानंतर आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिराकडे गेलो होतो. त्याच लक्ष्मीच्या मंदिराच्या परिसरामध्येच शाळा आहे.
पहिली ते सातवीपर्यंत इथे शाळा आहे. मिस्टर आणि ह्या शाळेमध्ये शिकलेत. ह्या शाळेच्या आजूबाजूचा परिसर, मंदिराच्या परिसरामध्येच शाळा आहे आणि हा सर्व आजूबाजूचा परिसर आणि हे स्तंभ खूप छान आहे. बघा किती मस्त मंदिर दिसतंय आणि इथे बेंचेस वगैरे आहेत आणि ह्या मैदानामध्ये मॅचेस वगैरे होतात, मुलं खेळायला येतात. हे लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन लक्ष्मी मातेचं दर्शन करू आपण. ही लक्ष्मी माता, तिला हिरवी साडी कोणीतरी नेसवलेली आहे आणि खूप छान दिसते देवी. मिस्टर पण पूजा करून घेत आहेत. मिस्टरांनी पूजा करून घेतल्यावर मी पण मग पूजा करून घेतली आणि नंतर आम्हाला घरी पण जाऊन जेवण वगैरे करून निघायचं पण होतं. त्यामुळे आम्ही लवकर लवकर दर्शन घेतलं आणि मग निघालो. नेसरीच्या बाजारला जायचं होतं मला.
हे सगळं तिथून पण गावठी गाजर, गवार सुकली आहे. मार्केटला कोथिंबीर वगैरे. भाजी. गाजरं पण चांगली आहेत ना तुझी? कशी? बापरे, एवढी गर्दी आहे. नेसरीचा बाजार आज गुरुवार आहे ना. घेतली आम्ही कोथिंबीर. अजून काय घ्यायचंय का? मुळा घ्यायचाय?
बघतो भेंड्या थोड्या. मी मुळा खात नाही बाई. आम्ही थोडी थोडी पाहिजे. मग मी कशाला आणू ढीगभर पिशवी आहे?
नाही, मला म्हटलं नाही.
मी मेमध्ये येते त्यावेळेला प्रत्येक वेळेला इकडून मग कडधान्य वगैरे असं घेऊन जाते.
कशी आहे ना तुझी भाजी?
पाहिजे ही.
मला एक पेंडी घे. मी भाजी खूप घेतली, पण गाडीचा पण टायमिंग झाला होता, त्यामुळे लवकरात लवकर घरी पण जाणं गरजेचं होतं आणि पटकन तिथनं लगेचच वाहन मिळेल असं सांगता येत नाही. मग तरी पण आम्हाला एक रिक्षा मिळाली आणि रिक्षामध्ये बसून आम्ही घरी पोचलो. घरी गेल्या गेल्या लगेचच मी भाजी भरली बॅगेमध्ये आणि आम्ही बससाठी निघालो. आणि चला, मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.